लोकसभेचा तिढा सुटण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोरस्ते यांना भेटीसाठी बोलवलंय, त्यामुळे ajay boraste ठाण्यात दाखल झालेले आहेत. कोपरीतल्या नवरात्रीनिमित्त प्रतिष्ठापना झालेल्या देवीचं दर्शन घेत बोरस्तेंनी पूजा केलेली आहे. देवीचा आशीर्वाद घेऊन बोरस्ते शिंदेंच्या भेटीसाठी गेलेत. शिवसेनेची जागा ही शिवसेनेलाच मिळावी अशी मागणी शिवसैनिकांकडून केली जाते. मात्र शिवसेनेकडून विद्यमान खासदार hemant godse यांचं तिकीट कापलं जाणार असल्याची चर्चा आहे. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना नाशिक लोकसभेचं तिकीट मिळणार असल्याचं बोललं जात आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख असलेल्या ajay boraste यांच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतं. अधिक माहिती जाणून घेऊयात, आपले प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजित अजित यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे, आपण पुन्हा संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय. तर ajay boraste ठाण्यात दाखल झालेले आहेत. नाशिक जागेचा तिढा आज सुटतोय की काय अशी शक्यता या निमित्तानं वर्तवली जाते आहे. hemant godse नाशिकमधनं इच्छुक आहेत, मात्र आता गोडसेंच्या ऐवजी बोरस्तेंच्या नावाची चर्चा सुरू झाली. गेल्या अनेक दिवसांपासून नाशिकच्या या जागेचा वाद कायम होता. एकीकडे राष्ट्रवादीनं भुजबळांना नाशिकमधनं उमेदवारी देऊ केलेली आहे, तर दुसरीकडे hemant godse यांनी प्रचार सुद्धा सुरू केलेला आहे. ही जागा आपल्यालाच मिळेल असा दावा त्यांनी केला गेला त्यांनी केला होता. मात्र आता नाशिकमधली जागा जर गोडसेंना सुटत नाही तर किमान ती शिवसैनिकांना सुटावी, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना सुटावी आणि म्हणून आता अजय बोरस्तेंच्या नावाची चर्चा सुरू आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांच्याकडनं. लक्ष्मण, नेमकं काय सुरू आहे महायुतीमध्ये? एकीकडे छगन भुजबळांच्या नावाची चर्चा सुरू आहे, दुसरीकडे गोडसे दावा करतायत की मलाच तिकीट मिळणार आणि आता पुन्हा बोरस्तेंच्या नावाची चर्चा सुरू झाली.
खरं तर नाशिक लोकसभा मतदारसंघातला तिढा जो आहे तो आता आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. खरं तर सुरुवातीला hemant godse यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात होती, मात्र hemant godse यांच्या उमेदवारीला भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी विरोध केला आणि त्यानंतर एक नाव पुढे आलं ते म्हणजे छगन भुजबळ यांचं. छगन भुजबळ यांची उमेदवारी दिल्लीतून निश्चित झाली अशा प्रकारची चर्चा होती. छगन भुजबळांनी देखील त्याला दुजोरा दिला होता. मात्र छगन भुजबळांचं नाव समोर आल्यानंतर त्यांच्या नावाला नाशिक जिल्ह्यातल्या मराठा समाजाने विरोध केला, ब्राह्मण समाजाने विरोध केला आणि भाजपच्या देखील काही पदाधिकाऱ्यांनी विरोध केला. हे सगळं चित्र समोर आल्यानंतर आता शिवसेनेकडनं एका नव्या नावाची चर्चा जी आहे ती समोर आलेली आहे. ते नाव म्हणजे ajay boraste. ajay boraste हे पूर्वाश्रमीचे भाजपचे कार्यकर्ते आहे, भाजपचे नेते आहे. भाजपमध्ये असताना त्यांनी उपमहापौर पदावर एक काम केलेलं आहे. नाशिक महानगरपालिकेत देखील त्यांनी नगरसेवक, गटनेता, सभागृह नेता अशी अनेक पदं जी आहेत ती भूषवलेली आहेत. त्यामुळे hemant godse यांना जर पर्याय द्यायचा ठरला तर तो ajay boraste असू शकतो आणि म्हणून ajay boraste यांच्या नावाची चाचपणी जी आहे ती शिवसेनेकडनं केली जाते आणि याच सगळ्या अनुसरून आज ajay boraste जे आहेत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
कडनं चाचपणी सुरू केली जाते आहे, मात्र मुद्दा पुन्हा महायुतीचा उपस्थित होतोय.
एकीकडे शिवसेना चाचपणी करते तर दुसरीकडे छगन भुजबळांनी याच nashik लोकसभा मतदारसंघावरती दावा ठोकलाय आणि छगन भुजबळ हे पण म्हणतायत का मी राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढणार आहे, असंही नाहीये का मी दुसऱ्या कुठल्या पक्षाच्या तिकिटावर लढेल. तर आपण पाहतोय अजय बोरस्ते ठाण्यात दाखल झालेले आहेत आणि आता हेमंत गोडसेंनंतर अजय बोरस्तेंच्या नावाची चर्चा सुरू झालेली आहे.